घारगाव श्रीगोंदा येथे शेतरस्ता खुला करण्यासाठी तीव्र बोंबाबोंब आंदोलन. श्रीगोंदा तालुक्यातील घारगाव येथील गट नंबर 719 मधील शेत जमिनीकडे जाणारा शेतरस्ता खुला करण्याच्या मागणीसाठी गरमलाल बाबूराव भोसले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन छेडले आहे. या शेतरस्त्याचा उपयोग पेरणीसाठी व शेती वहिवाटीसाठी अत्यंत आवश्यक असून या संदर्भात अप्पर तहसीलदार श्रीगोंदा तसेच उपविभागीय अधिकारी श्रीगोंदा पारनेर यांच्यासमोर कामकाज प्रलंबित आहे. 22 जानेवारी 2024 रोजी भोसले यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषण सुरू केले होते. त्यानंतर तहसीलदारांनी 3 वेळा शेतरस्ता खुला करण्याबाबत खुलासा दिला असता तरी प्रत्यक्षात रस्त्याची दिशा व हद्द दाखवून दिलेली नाही. याबाबत 24 जानेवारी 2023 रोजीही अतिरिक्त अर्ज सादर करण्यात आला होता, तरी देखील चौकशी व कार्यवाही करण्यात आलेली नाही. यामुळे गट नंबर 719 मधील शेतकरी पेरणी, शेती वहिवाट तसेच रोजच्या शेतीसाठी ये जा करण्यात मोठ्या अडचणींना सामोरे जात आहेत. सदरचा शेतरस्ता पोलीस बंदोबस्तात तत्काळ खुला करून द्यावा अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा निर्धार आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केला असून तिसऱ्या दिवसापासून अमरण उपोषण करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
सोबतच माझे वडील गरमलाल बाबुराव भोसले, सोबत माझी आई जांभळाबाई गरमलाल भोसले, माझी भाऊ भाऊ अशोक गरमलाल भोसले. तर आम्ही आज दिनांक 23 तारखेपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर रस्ता वहिवाट रस्त्यासाठी आम्ही रस्ता खुला करण्यासाठी आम्ही जिल्हाधिकारी समोर आज आज 23 तारखेपासून बोंबाबोंब आंदोलन व तिसऱ्या दिवसापासून आमरण उपोषण करणार करणार आहे.
खुला करण्यासाठी.
तर त्याचं कारण म्हणजे आम्ही 1900 म्हणजे आज 30 वर्षापासून आम्ही शेतजमीन वडिलांनी घेतली होती नावावर, तर त्याच्यासमोर जागेसाठी
ये जा करण्यासाठी.
शेती वहिवाटीसाठी, पेरणीसाठी, लागवडीसाठी, जनावरांना चारा करण्यासाठी तर ते आम्ही ये जा करत होतो. तर शेजारचे अशोक हनुमंत खोमने, त्यांचे आई वडील, त्यांचे घरचं सहकुटुंब आम्हाला येता जाता शिवीगाळ करत असून, जीव मारण्याची धमकी देत असून, शिवीगाळ करतात, जीव मारण्याची, येता जाता लहान मुलांना शाळेत येता जाता मारतात, जातात येतात.
धमकावतात.
तर त्यासाठी सोबतच बद्दल मी आज मी जिल्हाधिकाऱ्यांवर रस्ता खुला करून देण्यासाठी मी तहसीलदार साहेबांकडे अर्ज केला होता, तर त्यांनी असा अर्ज दिला की शेतीच्या 701 गट नंबर 719 पैकी 719 फक्त रस्त्याने, फक्त प्रचलित रस्त्याने वहिवाट करावी असा त्यांनी रस्ता दिला. फक्त त्यांनी रस्ता कुठून आहे, कसा आहे, त्यांनी फक्त न दाखवता फक्त प्रचलित रस्त्याने असा निकाल दिला आहे. त्याच्यानंतर मी प्रांताधिकाऱ्यांकडे सुद्धा मी अपील केलं, तर त्यांनी सुद्धा तोच रस्ता दाखवला, फक्त प्रचलित रस्त्यानेच ये जा करावी, शेतीची वहिवाट करावी. पण रस्ता नेमका कुठे आहे, कसा आहे, हे त्यांनी प्रत्यक्ष येऊन दाखवलेलं नाही किंवा काढून दिलेलं नाहीये. तर माझी मागणी अशीच आहे, प्रत्यक्ष आता स्वतः त्यांनी प्रत्यक्ष शेतात येऊन दाखवावा रस्ता नेमका कुठं आहे, कसा आहे. हा, त्याच्यामुळे मी आज जिल्हाधिकारी कार्यालयावर, आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन 2 दिवसासाठी करणार आहे. तर तिसऱ्या दिवसापासून पुन्हा मी आमरण उपोषण, जर नाही तर तोडगा जर काढला आहे, काढला नसन काढला तर मी आमरण उपोषण इथं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर करणार आहे.
आज तारीख 23 आहे. भारत देशाचे मोदी साहेब भारत देशात रस्ते करण्याचे जार आहेत, रस्त्याचे जार बंद करण्याचे जार नाहीत. त्याच्यामुळं आमच्या गटातला आमचा रस्ता आम्हाला खुला करून द्यावा. 719 गट नंबर आहे, त्या गटातून मागणी केलेली आहे, त्या गटातून आम्हाला रस्ता खुला करून द्यावा, इतर गटातून मागणी नाही आहे. अशी आमची मागणी सत्य करून द्यावा. जिल्हाधिकारी साहेब व तहसीलदार साहेब व प्रांत साहेब यांनी समक्ष पाहणी करून आमचा रस्ता खुला करून द्यावा, तर उपोषण सुटलं जाईल, नाही तर अमर उपोषण आमचं इथं मरण पावल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशी आमची विनंती राहील. जिल्हाधिकारी साहेब, तालुक्याचे बबनराव विक्रम पाचपुते, विक्रम बबनराव पाचपुते आमदार, हे आमदार सुद्धा समक्ष पाहणी करण्यासाठी यावात. क्षेत्राची व शेतीची आणि आमचे इथं उपोषण सोडण्यासाठी विक्रमराव बबनराव पाचपुते यांनी समक्ष सोडवणूक करायला यावात. आमची अशी विनंती आहे की बा आम्हाला जिल्हाधिकारी साहेब व तहसीलदार साहेब आणि विक्रम पाचपुते साहेब आणि प्रांत साहेब यांनी समक्ष पाहणी करून पोलीस स्टेशन, पोलीस अध्यक्ष DSP साहेब व बेलोंडी पोलीस स्टेशन PSI साहेब व कर्जत साहेब यांनी समक्ष येऊन तरतूद करून आमच्यावर सतत खोटे केसी करतात, आमच्यावर अन्याय करतात. मी पारधी समाजाचा आहे, पारधी समाजाचे भरपूर अन्याय करतात आणि गाव एकीकडं आणि गरमलाल बाबू भोसले एकीकडं. हे विनंती आहे, आमचे रस्ते खुले करण्यासाठी संरक्षणमध्ये यावात अशी माझी विनंती.
ओके.